जय शिवराय मित्रांनो, मी गणेश काळे पुन्हा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलला. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मतदान कार्डमध्ये कसे तुमचे नाव आणायचे, तसेच नवीन मतदान कार्ड कसे बनवायचे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला व्हिडिओची माहिती पूर्णपणे कळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. फ्रेंड, तुम्हाला यायचं आहे प्ले स्टोअरवर. प्ले स्टोअर आल्यानंतर तुम्हाला टाकायचं आहे वोटर हेल्प. त्यानंतर तुम्हाला ही ॲप इन्स्टॉल करून घ्यायची आहे. इन्स्टॉल करून घ्यायची आहे. तर त्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल तर आमच्या चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मित्रांनो, प्री इन्स्टॉल झालेली आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर आपण याला ओपन करून घ्यायचं आहे. थोडा टाईम घेईन ओपन व्हायला. ओपन झाल्यानंतर तुम्हाला जी, जी परमिशन मागेल ती परमिशन देऊन टाकायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, तर आपल्याला आता आपलं आपलं नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे, तर आपल्याला यायचं आहे स्किप लॉग इनवर, आपलं नवीन रजिस्ट्रेशन करायचं. त्याच्यामुळं तर करायचं आहे मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला असं बघा दिसेल तुमचं फर्स्ट नेम, लास्ट नेम आणि पासवर्ड आणि ओ टी पी. त्यानंतर तुम्हाला जो ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी टाकून एक डबल पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. तुमचं नाव वगैरे प्रॉपरपणे न चुकता जसं आधारवर कार्डवर आहे तसं आधार कार्डनुसार तुमचं नाव वगैरे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर user is correct successfully okay करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जे लॉग इन नंबर टाकलेला आहे तसंच युजर नेम टाकलेला आहे तो लॉग इन नेम तसंच आणि पासवर्ड टाकलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन नाववर क्लिक करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला असं दिसेल स्क्रीन ओपन होईल म्हणून ती स्क्रीन ओपन झाल्यानंतर तुम्हाला चेकिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर युजर तुम्हाला न्यू युजर रजिस्ट्रेशन याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकार दिसेल. त्यानंतर न्यू वोटर रजिस्ट्रेशनवर जायचं आहे तुम्हाला. त्या वेगवेगळं दिसलं तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन, त्यानंतर फॉर्म सेवन वगैरे असं दिलेलं आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर your my name is voter Mitra. त्यानंतर लेट्स स्टार्टवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर next I is am for the first time. जर तुम्ही पहिल्यांदा करता फर्स्ट टाईम, तो तर पहिल्यांदाच करता त्याच्यामुळे फर्स्ट टाईम. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे.
नेक्स्ट केल्यानंतर तुमचं इथं निवडायचं आहे स्टेट, त्याच्यानंतर तुमचं डिस्ट्रिक्ट, आपण स्टेट निवडून घेऊया महाराष्ट्र. त्यानंतर डिस्ट्रिक्ट निवडून घ्यायचं आहे पुणे. त्याच्यानंतर आपलं असेंब्ली जे आपल्या पूर्वी हे राहतात, आपलं जे विधानसभा म्हणजे इलेक्शनचे वगैरे ते राहतात ते निवडून घ्यायचं तुम्हाला. त्याच्यानंतर तुमचा डेट ऑफ बर्थ म्हणजे तुमची जन्मतारीख, त्याच्यानंतर तुमचे जन्मतारखेला तुमच्याकडे काय प्रूफ आहे, आधार कार्ड आहे, तुमचे जन्म प्रमाणपत्र आहे, ड्रायव्हिंग लायसन्स आहे, इतर कोणत्याही जे सर्टिफिकेट असेल इंडियन वगैरे ते तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर अपलोड करायचं आहे आपलं आधार कार्ड, आधार कार्ड अपलोड करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला टिक मार्क टिक करायचं आहे, झिरो अपलोडचं ऑप्शन दिलं ते टिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गॅलरी ओपन होईल. अशा प्रकारे तुम्ही कॅमेरासुद्धा लाईव्ह फोटो काढू शकतात किंवा तुम्ही गॅलरीतून सुद्धा अपलोड मारू शकता. आपण आधार कार्ड अपलोड मारून घेऊया. अपलोड झाल्यानंतर तुम्हाला प्रॉपर चेक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सिलेक्ट करून तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट झाल्यानंतर तुम्हाला तुमचं खाली ऑप्शन आहे. त्याच्यानंतर तुमचा अपलोड पिक्चर, तुमचा इथं तुमचा फोटो पासपोर्ट साईजचा फोटो अपलोड करायचा आहे, सेम प्रोसेस. त्याच्यानंतर तुम्ही मेल आहात का फिमेल आहात ते तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यात तुमचं नाव वगैरे इथं जा नाव तुमचं पूर्णपणे प्रॉपर टाकायचं आहे, जसं पूर्ण नाव तुमचं टाकायचं आहे. पूर्ण नाव टाकल्यानंतर तुम्हाला पुढे जायचं आहे थोडंसं अपलोड पुढं फोटो गेट अपलोड मारल्यानंतर तुम्हाला पुढे जायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं नाव, त्याच्यानंतर तुमचं सरनेम, ॲप्लिकेशन ऑपरेशन वगैरे ते टाकायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर आधार डिटेल्स आणि जो डब्यामध्ये ते टिक मार्क तुम्हाला टिक मार्क करून घ्यायचे. त्यानंतर मोबाईल नंबर, तुमचा एखादा रिलेटिव्ह असेल त्यांचा मोबाईल नंबर टाकून द्यायचा. पुन्हा रिलेटिव्हचा रिलेटिव्हचा मोबाईल नंबर असा काही कंपल्सरी नाही, पण तुम्ही टाकू शकता रिलेशनमध्ये. आणि त्याचा ईमेल I D असला तर टाकायचा, नाही तर सोडून द्यायचा. जे स्टारवाले ते कंपल्सरी आहे, जे स्टारवाले नाही ते कंपल्सरी नाही. त्यानंतर तुम्ही डिसेबल म्हणजे अपंग आहात का वगैरे, अपंग नसाल काही नाही. त्यानंतर तुम्ही करू शकतात. अपंग असाल तर टिकमार्क करायची, कोणता अपंग आहे त्या निवडावं लागेल. जर अपंग नसाल तर अनटिकमार्क करून घ्यायची आणि खाली टाकायचे नेम ऑफ the relative. जे तुमचं तुमच्या वडिलाचा असो, तुमच्या आईचा असो वगैरे, इतर कोणते मतदान कार्ड असेल त्यांचं तुम्हाला टाकायचं नाव वगैरे रिलेटिव्हचं. नंतर नेक्स्ट करायचं तुम्हाला.
रिलेटिव्हचं नाव टाकल्यानंतर तुम्हाला काय असेल, नेम ऑफ the religion, तुमचं रिलिजन काय वगैरे ते टाकायचं आहे. त्यानंतर लास्ट नेम तुम्हाला टाकायचं आहे, लास्ट नेम लास्ट नेम टाकायचं आहे तुम्हाला आणि रिलेटिव्ह लास्ट नेम. त्यानंतर तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे तुम्हाला प्रॉपरपणे न चुकता ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. ॲड्रेस लाईन लाईन चुकता टाकायची आहे तुम्हाला. रिलेशनमध्ये नाव टाकायचं आहे तुम्हाला प्रॉपरपणे न चुकता. आणि टाउन विलेज टाकायचं आहे, तुमचं विलेज निवडायचं आहे तुम्हाला, विलेज निवडायचं आहे प्रॉपरपणे. त्याच्यानंतर तुमचं पोस्ट ऑफिस निवडायचं आहे तुम्हाला, पोस्ट ऑफिस पण टाकायचं आहे, तुमचा पिनकोड टाकायचा आहे, पिनकोड टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं तहसील निवडायचं आहे, सिलेक्ट ॲड्रेस प्रूफ, तुमच्याकडे ॲड्रेस प्रूफ काय वगैरे. त्यानंतर जो डॉक्युमेंट आधार कार्ड वगैरे इतर ते तुम्हाला हे करायचं आहे. आपण आधार कार्डसुद्धा जोडू शकतो. ओके, वॉटर बिल तर वगैरे. तुमचं जर का पासवर्ड असेल पासवर्डसुद्धा जोडू शकतो तुम्ही. त्यानंतर तुम्हाला अपलोड मारायचं आहे पुन्हा. त्याच्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. वगैरे तुम्हाला रिलिजन टाकायचं, तुमचं काय लागतं, फादर मदर वाईफ वगैरे, सन वगैरे डॉटर वगैरे टाकायचं आहे तुम्हाला. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. आणि जो रिलिजनचे जो फादर वगैरे घेतलेला आहे पुन्हा त्यांचा तुम्ही इथं मतदान नंबर टाकायचा, म्हणजे E P S C number टाकायचा आहे तुम्हाला, मतदान नंबर. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे, पुढं नेक्स्ट करून घ्यायचं आहे. पूर्ण माहिती फिलअप करून घ्यायची पूर्ण प्रॉपरपणे. फिलअप झाल्यानंतर तुमचं विलेज टाकायचं आहे, डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे वगैरे, सिलेक्ट डेट टाकायची आहे आणि डन करायचं आहे. तर मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन व्हिडिओ घेऊन घेऊन येतो. नवीन नवीन जॉब रिलेटेड माहिती असो, कोणत्याही गव्हर्नमेंटची स्कीम असो, तसेच जे फार्मर रिलेटेड माहिती असते वगैरे ते सुद्धा. तर अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनल नक्की लाईक करायचा, शेअर करायचा आणि कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ जेवढ्या जणांना तुम्हाला शेअर करतो तेवढ्या जणांना शेअर करायचा जा. त्यानंतर तुम्हाला सगळं फॉर्मवर टिकमार्क करून घ्यायचे, I agree करून घ्यायचं आहे आणि सबमिट करायचं. तुम्हाला अशा दिवस माहिती त्यानंतर तुम्हाला डन करायचं आहे.
तुम्हाला एक मोबाईलवर सुद्धा मेसेज होतो त्याचा, आपला जो तुमची पावती आहे त्याचा सुद्धा मेसेज येतो तुम्हाला मोबाईलवर. आणि प्रॉपरपणे तुमचं चेकअप करून घ्यायचं आहे. पूर्ण माहिती प्रॉपरपणे अखेरचं सबमिशन राहते फॉर्म, तुम्हाला तर एकदा विचारतो, त्यानंतर तुम्हाला सबमिट करून घ्यायचं आहे. आणि ही जी तुम्हाला नंबर आलेला आहे your reference I D number, हा नंबर सांभाळून ठेवायचा आहे तुम्हाला. त्याच्यावर तुम्ही तुमचं मतदान कार्ड नंबरसुद्धा चेक करू शकतात, कधी येईल काय वगैरे, त्याचं स्टेटस चेक करू शकतात. तर वाटत तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो, तुम्ही जो स्क्रीनशॉट मारलेला आहे तो स्क्रीनशॉट तुम्ही तुमच्यातसुद्धा चेक करू शकतात. डाउनलोड ई पी एस सीमध्ये तुमचं कुठलं आलं, त्यानंतर तुम्ही वोटर सर्व्हिसमध्ये जाऊन तुम्ही तुमचं लोकेशन चेक करू शकतात, कुठलं आलं काय वगैरे. तर अशा प्रकारे ही माहिती आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इतर माहिती हवी असल्यास आम्हाला कमेंट करून कळवा. तर मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओ घेऊन, नवीन माहिती घेऊन, अधिक माहिती घेऊन. चला मित्रांनो, भेटूया. धन्यवाद.